आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र माझा महाराष्ट्र. करमाळावासियांसाठी खुशखबर, डायलिसिससाठी आता पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये, कारण आता अपेक्स किडनी केअर आणि महेश दादा चिवटे आणि मंगेश दादा चिवटे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत डायलिसिस सेंटर हे सुरू करण्यात आलेलं आहे आपल्या करमाळ्यामध्ये. या डायलिसिस सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा अशा आहेत: अत्याधुनिक डायलिसिस मशीन, जागतिक मान्यतेचे अतिशय शुद्ध आर ओचे पाणी, जंतू संक्रमणरहित एकदाच ब्लड ट्यूबिंग वापरण्याची पद्धत, स्वयंचलित डायलायझर पुनर्प्रक्रिया संचाचा वापर, डायलिसिस तंत्रज्ञान परीक्षा प्रमाणित डायलिसिस तंत्रज्ञ, ख्यातनाम किडनी विकाराचे डॉक्टर्स, घरगुती वातावरण, कमी दरामध्ये ई पी ओ इंजेक्शनची उपलब्धता, विविध सुखसुविधा, कलापूर्ण डायलिसिस युनिट. हे डायलिसिस सेंटर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत करण्यात आलेलं आहे. या डायलिसिस सेंटरविषयीची माहिती आपण या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून पाहणार आहोत. मामा, तुमचं नाव काय?
रमेश दामू जगदाळे.
बर, कुठं राहता?
खडकेवाडी.
किती वर्षापासून इथं ट्रीटमेंट घेता?
तीन महिने झाले.
तीन महिने झालं. ए, इथं तुम्हाला कशी ट्रीटमेंट मिळते? स्टाफ कसा आहे? त्यांच्या सुविधा कशा आहेत?
चांगले आहे चांगले.
तुम्हाला हे मध्ये किती अ, पैसे इथं तुम्हाला द्यावे लागले?
काय नाही, काय पैसे नाही, काय नाही.
आतापर्यंत जे तुम्ही हे ट्रीटमेंट जे घेतला त्यामध्ये तुम्ही ह्याबाबत समाधानी आहात का?
समाधानी आहे.
अपेक्स किडनी केअर हॉस्पिटल आणि मंगेश आणि महेश चिवटे या दोघा भावांच्या अ, सहकार्यांनी इथं जे काही हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे यामध्ये पेशंटला पूर्णपणे जी सुविधा आहे ती पूर्णपणे मोफत मिळतीये. आताच आपण पेशंटच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहोत. आज आपण करमाळ्यामध्ये आलेलो आहोत आणि करमाळ्यामध्ये आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्या व्यक्तीनं समाजकार्यासाठी खूप काही योगदान दिलेलं आहे आणि त्यामध्येच एक जो भाग आहे तो भाग असा आहे की करमाळ्यामध्ये डायलिसिस सेंटर जे आहे ते सुरू केलेलं आहे. आजकाल डायलिसिस सेंटर म्हटलं की रुग्णांना बरीच भीती वाटते आणि जर बघायला गेलं तर त्यासाठी लाखो रुपयांचा खर्च सुद्धा येतो. पण हे सगळं खर्च वाचवण्यासाठी माणसाच्या रूपात जर एक देव म्हटला तर तो करमाळ्यामध्ये आहे असं आपण म्हणू शकतो.
अपेक्स किडनी केअर सेंटर आणि मंगेश दादा चिवटे आणि महेश दादा चिवटे यांच्या संयुक्त विद्यमानानं हे हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला डायलिसिस बरोबर ब्लड ब्लड बँकची सुद्धा सुविधा आहे आणि त्याचबरोबर ग- कमी दरामध्ये जे काही औषधं आहेत ती तुम्हाला घेता येऊ शकतात. बऱ्याचदा लोकांना पैसे नसतात आणि त्यांना सोयी सुविधा नसतात, त्यामुळे अनेक लोकांचे जीव जातात. मंगेश दादा आणि महेश दादा यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांच्या डायलिसिस सेंटरमध्ये एक जी आहे ती लेडीज येते, अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये म्हटलं तरी चालेल, जी तिच्या बाळाला घेऊन डायलिसिस सेंटरमध्ये येते, बाळाला ठेवते बाजूला आणि स्वतः डायलिसिससाठी ती तयार असते आणि जाण्या येण्यासाठी जेव्हा पैसे नसतात, पण तिच्यासाठी महेश दादा देवरूपानं उभं राहिलेत. आणि आज आपण त्याच थोर माणसाची इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि त्यांच्याकडून ती पूर्ण गोष्टीची माहिती घेणार आहोत की बाबा ते गरिबाला कशी मदत करतात आणि आजपर्यंत लोकांचे हजारो लोकांचे जीव त्यांनी वाचवलेले आहेत. त्याच कार्याचा एक छोटासा भाग आपण या इंटरव्ह्यू मधून पाहणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, जे तुम्ही आता किडनी डायलिसिस सेंटर जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल थोडीशी माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवा.
तुम्ही मुळात सातत्याने प्रश्न सांगता की तुम्ही देव रूपाने आलेला आहात, हा शब्द तुमचा चुकीचा आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. जीवनात आल्यानंतर दुसऱ्याला मदत करणं, प्रामाणिक मदत करणं ही भावना ठेवून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. खऱ्या अर्थानं डायलिसिसचा पेशंटला किती त्रास असतो हे सगळ्यांना माहिती आहे. आज करमाळा तालुक्यात जर एखाद्या पेशंटला डायलिसिस करायचं असलं तर नगरला, पुणे, मुंबई या ठिकाणी जावं लागत होतं. त्याबरोबर एक माणूस व्यक्ती बरोबर न्यायचा, त्याला येणारा खर्च, ह्या सगळ्या बाबी म्हणून आम्ही ग्रामीण भागात हे डायलिसिस सेंटर या ठिकाणी उभा केलं. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी यासाठी आम्हाला पूर्ण ताकद दिली आणि आम्ही या ठिकाणी डायलिसिसच्या दहा मशीन्स या ठिकाणी बसवलेल्या आहेत. आणि ह्या डायलिसिस मधून आम्ही प्रत्येक येणाऱ्या रुग्णाला या ठिकाणी मोफत डायलिसिस करून देतो. त्यांच्याकडनं कसल्याही पद्धतीचा एक रुपया घेतला जात नाही आणि एखाद्याला याला जायला जर पैसे नसतील तर त्याला सुद्धा पैसे देण्याची व्यवस्था आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करमाळ्यात करत आहोत. डायलिसिसला जर आपण बाहेर गेलो तर सात हजार पाचशे रुपये खर्च येतो आणि डायलिसिस करणं म्हणजे त्याला जीवनदान दिल्यासारखं आहे. कारण हे काही काही पेशंट आमच्याकडे असतात की त्यांना आठवड्यातनं तीनदा डायलिसिस आहे, काहींना महिन्यातनं एकदा आहे, काहींना दोन महिन्यात एकदा आहे आणि ही डायलिसिस प्रक्रिया अत्यंत किचकट आहे आणि ही प्रक्रिया आणण्यासाठी आम्ही मोठ्या धाडसाने फक्त आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय या भावनेतनं आम्ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून हे डायलिसिस सेंटर उभा केलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही या ठिकाणी विनंती करतो की आपल्या बाजूचे कर्जत असेल, माढा असेल, जामखेड असेल, टेंभुर्णी असेल, ज्या भागात डायलिसिसची सोय नसेल त्या पेशंटनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही त्यांना मोफत डायलिसिस सेवा देण्यासाठी या ठिकाणी तयार आहोत. त्याचबरोबर करमाळा तालुक्यात ब्लड बँक नव्हती. एखाद्या डिलिव्हरीचं पेशंट आलं किंवा एखाद्याला रक्त अचानक लागलं तर या ठिकाणी आपल्याला सोलापूरला जावं लागायचं, बार्शीला जावं लागायचं, पुण्याला जावं लागायचं. मग तो वेळ जायचा, कधी कधी पेशंट दागवायचा आणि ते झाल्यानंतर गेल्या गेल्या ब्लड उपलब्ध होईल का नाही याची गॅरंटी नाही, उशिरा लावायला लागायचा. त्यासाठी आम्ही ब्लड बँक या ठिकाणी चालू केलेली आहे. आज आम्ही जवळपास या ब्लड बँकेत गेल्या वर्षात सात हजार ब्लड बँक ब्लड पिशव्याचं आम्ही संकलन केलं, त्याच्या प्रक्रिया केली आणि अल्प दरात या ठिकाणी आम्ही ब्लड या ठिकाणी करमाळा तालुक्यातल्या लोकांना देत आहोत. शिवाय ज्यांनी आमच्या ब्लड बँकेतून रक्तदान केलेलं आहे त्या रक्तदान केलेल्या लोकांना आम्ही मोफत रक्त देण्याच्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. त्यांच्या नातेवाईकाला कधी लागलं रक्त तर त्या ठिकाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि याचबरोबर आम्ही वारंवार आरोग्य शिबिर घेतो. आतापर्यंत जवळपास सतरा ते अठरा हजार लोकांना मोफत आम्ही चष्मे या ठिकाणी वाटलेले आहेत. अनेक ज्यांना हात नाही पाय नाही त्यांना कृत्रिम हातपाय देण्याचे आम्ही शिबिर घेतो, जयपूर फूट कॅम्प त्याला म्हणतात. या माध्यमातून जवळपास सहाशे ते सातशे लोकांना आम्ही कृत्रिम अवयव दिलेले आहेत. औषधं आम्ही या ठिकाणी मोफत देतो. आणि हे सगळं जे आम्ही करू शकतोय ते जे आम्हाला आर्थिक ताकद असेल किंवा मानसिक सपोर्ट असेल, ही ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्यामुळंच ही सगळ्या आम्ही रुग्णांच्या सेवेसाठी या ठिकाणी आणलेल्या आहेत. याशिवाय मेजर जर काही शस्त्रक्रिया असतील, कुठं पेशंट ऍडमिट असेल तर त्याला शासनाच्या योजना मिळवून देण्याचं सुद्धा एक स्वतंत्र यंत्रणा आम्ही या ठिकाणी उभा केलेली आहे. आणि गेल्या वर्षी आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षामधून एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी आम्ही या ठिकाणी गरजू रुग्णांना या ठिकाणी उपलब्ध करून, उद्या एखाद्या खुब्याचं ऑपरेशन असेल तर त्याला दीड लाख रुपये खर्च येतो, सर्वसामान्य देऊ शकत नाही. आणि त्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये, संचेतीमध्ये हॉस्पिटल ऑपरेशन करायचं असेल, रुबी हॉलला ऑपरेशन करायचं असेल तर त्या हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्र्यांच्या वतीने एक लाख रुपये त्या खात्यावर हॉस्पिटलच्या जमा होतात आणि केवळ पन्नास हजार रुपयात त्या पेशंटचं ऑपरेशन होतं. अशा प्रकारची यंत्रणा आम्ही या ठिकाणी उभा केलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी आरोग्याचा जो मंत्र या संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे त्याचा खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी आम्ही रुग्णसेवेचं काम आमचे सर्व शिव मी एकटा काम करतो, माझ्याबरोबर आज तीस ते चाळीस मुलं आहेत की निस्वार्थीपणे हातातलं काम सोडून त्याचा अर्ज भरून देणे, त्याला पैसे मिळवून देणे, त्याला मदत दिले. आणि याशिवाय ही मदत करण्यापेक्षा प्रत्येक पेशंटला मानसिक आधार देण्याचं महत्वाचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून करमाळ्यात चालू आहे. कोरोनाच्या काळात तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी साडेचारशे इंजेक्शन्स माझ्याकडे पाठवून दिले होते.
त्या काळात एक एक इंजेक्शन तीस ते चाळीस हजार रुपयांनी ब्लॅकने विकले जात होतं. पण हे साडेचारशे इंजेक्शन आम्ही एक रुपयाही न घेता जो गरजू आणि जो गरीब आहे त्याची जात, धर्म, पंथ, पक्ष, गट, तट न पाहता हे मोफत इंजेक्शन दिले. ऑक्सिजनचे कंटेनर आणून आम्ही या ठिकाणी दिले. म्हणजे आरोग्याच्या सेवेत आपण काम करावं ही शिवसेनेचा खरा मूलमंत्र आहे. आणि हे शिवसेनेचं काम आमचे सर्व पदाधिकारी एकजुटीने गेल्या दीड वर्षात करमाळा तालुक्यात. आणि आम्हाला अभिमान आहे की करमाळा तालुक्यात कुठल्याही पेशंटला जर काही आजार असला किंवा त्याला आरोग्याची मदत पाहिजे असेल तर तो पेशंट किंवा तो रुग्ण किंवा त्याचे नातेवाईक पहिल्यांदा शिवसेनेच्या कार्यालयात येतात. हाच आमचा विजय आहे. कारण करमाळ्यातल्या इतर कुठलाही पुढारी हे फक्त रुग्णांच्या मदतीला धावून येत नाही. आम्ही मतासाठी काम करणारा, इतर पुढारी मतासाठी काम करतात, पण आम्ही सामाजिक भावना ठेवून हे सगळे शिवसेनेचं काम करत आहोत.
खरोखर सर, तुमच्या कार्याला खरंच खूप सलाम आहे, कारण आजकालच्या जमान्यात बघायला गेलं तर स्वार्थीपणा हा जास्त आहे, जिथं निस्वार्थीपणानं चिवटे ब्रदर हे जे काम करतात. तुम्हाला डायलिसिस बद्दल आपल्या करमाळ्यामध्ये कुणाला काहीही प्रॉब्लेम्स असतील, काही शंका असतील तर तुम्ही डायरेक्ट मंगेश दादा आणि महेश दादा चिवटे यांना तुम्ही संपर्क करू शकता. एवढे प्रतिष्ठित व्यक्ती असून सुद्धा त्यांना घमेंडी जरा सुद्धा नाहीये. त्यांच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवतं साधा, सरळ आणि मस्त स्वभाव जो आहे. आणि सर, तुम्ही जे काही काम करता त्याला आमचा मानाचा सलाम आहे. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्यांना कुणालाही काही गरज असेल तर तुम्ही डायरेक्ट चिवटे सरांना कॉल करू शकता. धन्यवाद सर.
Thank you.